मित्रांनो नमस्कार. आज आपण प्लॉट पाहायला आलो आहे स्वीट कॉर्न. संजूभाऊ कुट्टे यांचा हा प्लॉट आहे, अं, जक्करहट्टी येथे हा प्लॉट आहे.
या पुढे या तुम्ही.
पूर्ण हे पडलेली कणसं पाहू शकता. कसं वाटतंय भंडारी साहेब, कसं वाटतंय प्लॉट?
असं असं घ्या. एक नंबर राव.
कणसं कशी पडलेत
बघा की जबरदस्त.
आहेत ना?
हो, तुम्ही या की.
हे शेतकरी आहेत आपले, खूप चांगला प्लॉट मेंटेन केलेला आहे, पूर्ण पाहू शकता.
हा, शेतकरी. हा.
संजू भाऊ बरं आहे?
हो, एक नंबर.
ठीक आहे ठीक आहे. कधी येईल हार्वेस्टिंगला आता?
अं, अजून दहा दिवसानंतर येईल.
अजून आठ ते दहा दिवस जातील.
हम्म, आठ ते दहा दिवस.
छान, खूप मस्त मेंटेन केलं आहे तुम्ही. लागण, झाडातलं अंतर. नामधारी सुपर स्वीट हा मका. हा विष्णू साहेब आमचे ॲव्हरेज.
ॲव्हरेज ॲव्हरेज चांगलं आहे.
कसं वाटतंय वि- विष्णू प्लॉट आहे?
एक नंबर व्हरायटी आहे.
कणसं कसे पडलेत
कणसं भरपूर आहेत, सरासरी एक ते दोन कणीस आहे.
आहेत ना? हे कणसं असे पडलेले कणसं आहेत, फर्स्ट क्लास आणि एक लेवल आहेत. आज टेबल टाईप आहे पूर्ण प्लॉट अजून. धन्यवाद.